नमस्कार. सलूनमध्ये कधी आरशात पाहिलं आहे का? आपल्या मागे आपल्याच प्रतिमांची एक लांबचक रांग लागलेली दिसते. असं का होतं? यालाच गुणित परावर्तन म्हणतात. चला, आज आपण या आरशांमागचं विज्ञान आणि गणित सोप्या भाषेत समजून घेऊया. सलूनमध्ये किंवा देवळात दोन समांतर आरशांमध्ये उभं राहिलं की असं वाटतं जणू आपण एका अंतहीन बोगद्यात उभे आहोत. आपल्या असंख्य प्रतिमा दिसतात, एकीच्या मागे एक लांबपर्यंत पसरलेल्या. पण असं घडतं तरी का? या एवढ्या सगळ्या प्रतिमा येतात कुठून? याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत.
आता हे एकाच वेळी अनेक प्रतिमांचं कोडं सोडवण्याआधी आपण एका आरशापासून सुरुवात करूया. म्हणजे बेसिक काय आहे ते आधी समजून घेऊ, मग पुढचं सगळं अगदी सोपं वाटेल.
आपण रोज सकाळी ज्या आरशासमोर उभे राहतो तो असतो सपाट आरसा. त्यात आपल्याला आपली एकच प्रतिमा दिसते, बरोबर? ही प्रतिमा आभासी असते. म्हणजे काय, तर ती आरशाच्या मागे तयार झाल्याचा फक्त भास असतो. प्रत्यक्षात प्रकाशकिरण तिथे एकत्र येत नाहीत. सोपा आहे, एक आरसा, एक प्रतिमा.
आणि हे सगळं का घडतं? तर परावर्तन या एका सोप्या तत्वामुळे. परावर्तन म्हणजे काही नाही, प्रकाश किरण जेव्हा आरशासारख्या चकचकीत पृष्ठभागावर आदळतात तेव्हा ते उसळी घेऊन परत फिरतात आणि याच परत फिरलेल्या किरणांमुळे आपल्याला आपली प्रतिमा दिसते.
तर एका आरशाची गोष्ट तर खूप सरळ आहे, पण खरी मजा, खरी जादू तेव्हा सुरू होते जेव्हा खेळात दुसरा आरसा येतो.
बघा, एका आरशात फक्त एकच प्रतिमा, साधं सरळ. पण जसे दोन आरसे येतात तसं प्रतिमांचं एक जगच तयार होतं. इथे फक्त परावर्तन नाही, तर परावर्तनाचं परावर्तन व्हायला लागतं. हे कसं होतंय माहितीये? पहिल्या आरशात जी आपली प्रतिमा तयार होते ना, ती दुसऱ्या आरशासाठी एक नवीन वस्तू किंवा ऑब्जेक्ट बनते. मग दुसरा आरसा काय करतो? तो त्या प्रतिमेची प्रतिमा बनवतो आणि हा सिलसिला सुरूच राहतो. प्रकाशकिरण दोन्ही आरशांमध्ये इकडून तिकडे, तिकडून इकडे उसळ्या मारत राहतात आणि त्यामुळे आपल्याला ती प्रतिमांची न संपणारी रांग दिसते.
आता तुम्हाला वाटेल की हे सगळं म्हणजे प्रकाशाची जादू आहे, पण नाही. या जादूसारख्या दिसणाऱ्या गोष्टीमागे एक पक्कं गणित लपलेलं आहे आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आपण या प्रतिमांची संख्या अगदी अचूकपणे मोजू शकतो. म्हणजे दोन आरशांमध्ये नक्की किती प्रतिमा दिसतील हे आपण आधीच सांगू शकतो का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच सांगू शकतो आणि त्यासाठी खूप सोपं सूत्र आहे.
हे आहे ते सूत्र, एन बरोबर तीनशे साठ भागिले थिटा वजा एक. यात एन म्हणजे प्रतिमांची संख्या आणि हा जो थिटा म्हणजे थिटा आहे तो म्हणजे दोन आरशांमधला कोन.
आता आठवतंय, सुरुवातीला आपण सलूनच्या आरशांबद्दल बोललो होतो? ते आरसे एकमेकांना समांतर असतात, म्हणजे त्यांच्यातला कोन असतो शून्य अंश. आणि गणितानुसार कोणत्याही संख्येला शून्याने भागलं की उत्तर येतं अनंत. म्हणूनच आपल्याला तिथे अनंत प्रतिमा दिसतात. आता कळलं ते रहस्य?
चला तर मग, नुसतं सूत्र बघून काय होणार, आपण ते प्रत्यक्ष वापरून बघूया. काही उदाहरणं घेऊ म्हणजे लगेच लक्षात येईल. समजा आपण दोन आरसे घेतले आणि त्यांना बरोबर नव्वद अंशांमध्ये म्हणजे काटकोनात ठेवलं, मग आपलं सूत्र काय आहे? एन बरोबर तीनशे साठ भागिले थीटा वजा एक. इथे थीटाच्या जागी नव्वद टाकू, म्हणजे तीनशे साठ भागिले नव्वद किती झालं? चार. आता त्यातून एक वजा करूया, उरले तीन. झालं, म्हणजे आपल्याला एकूण तीन प्रतिमा दिसतील. आहे की नाही सोपं?
आणि इथे बघा, जसा जसा आपण आरशांमधलं कोन कमी कमी करत जातो तशी प्रतिमांची संख्या वाढत जाते. नव्वद अंशांवर तीन प्रतिमा, कोन कमी करून साठ अंश केला तर प्रतिमा झाल्या पाच, आणि पंचेचाळीस अंशांवर तर चक्क सात प्रतिमा. भारी आहे ना?
या सगळ्याचा अर्थ अगदी सरळ आहे. दोन आरशांमधला कोन जेवढा लहान असेल तेवढ्या जास्त प्रतिमा तयार होतील, कारण मग प्रकाशकिरणांना जास्त वेळा इकडून तिकडे उसळी मारायला वाव मिळतो आणि कोन शून्य झाला की प्रतिमा होतात अनंत.
तर मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न. लहानपणी आपण सगळ्यांनी कॅलिडोस्कोप बघितला असेल, ते सुंदर नक्षीकाम दाखवणारं खेळणं आठवतंय? त्याच्या आत पण आरसेच असतात. मग विचार करा, याच साध्या तत्वाचा वापर करून तो इतक्या सुंदर आणि सतत बदलणाऱ्या नक्षी कशा तयार करत असेल? यावर नक्की विचार करा.
गुणित परावर्तन व दिलेल्या कोनावरून प्रतिमांची संख्या काढणे. प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे दोन सपाट आरसे, कोन मापक, चिकटपट्टी, खेळातील एक सोंगटी. याऐवजी एखादी मेणबत्ती किंवा इतर कुठलीही वस्तू वापरू शकता. हे दोन सपाट आरसे समान मापाचे असावेत. सपाट आरसे उलटे करून मागच्या बाजूने चिकटपट्टीच्या साहाय्याने चिटकवून घ्या.
आरसे चिटकवल्यानंतर ते उभे धरा व उभे धरल्यानंतर त्याच्या खालच्या बाजूने कोन मापक ठेवा. आता याच कोन मापकावर आरशाच्या समोरच्या बाजूने एक सोंगटी ठेवा. या सोंगटीच्या प्रतिमा आपणास आरशात पाहावयास मिळतात. आता या दोन आरशामध्ये नव्वद अंशांचा कोन तयार करा. आरशात सोंगटीच्या प्रतिमा आपणास दिसतील. नव्वद अंशाचा कोन केल्यानंतर त्या सोंगटीच्या किती प्रतिमा आपणास बघावयास मिळतात याचे निरीक्षण करा. दोन आरशामध्ये नव्वद अंशाचा कोन ज्याप्रमाणे घेतला त्याचप्रमाणे तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश व एकशे वीस अंशाचा कोन घेऊन प्रत्येक वेळी किती प्रतिमा दिसतात याच्या नोंदी करा. एका सोंगटीच्या अनेक प्रतिमा आपणास पाहावयास मिळतात. यालाच प्रकाशाचे गुणित परावर्तन असे म्हणतात. याची व्याख्याच करायची झाली तर परावर्तित पृष्ठभागादरम्यान प्रकाशाचे अनेकदा मागे पुढे परावर्तन घडते, त्याला प्रकाशाचे गुणित परावर्तन असे म्हणतात. जर परावर्तित प्रकाश किरण दुसऱ्या एखाद्या पृष्ठभागावर आपाती होऊन पुन्हा परावर्तित झाला तर त्याला गुणित परावर्तने म्हणजेच मल्टिपल रिफ्लेक्शन्स म्हणतात. याचा वापर परिदर्शीमध्ये केला जातो. आपण वस्तू प्रत्यक्ष समोर ठेवून किती प्रतिमा पडतात याचा अभ्यास केला. याच प्रतिमांची संख्या आपण एक सूत्र वापरूनही करू शकतो. ते सूत्र स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे आहे. या सूत्रातील एन म्हणजे प्रतिमांची संख्या व ए म्हणजे दोन आरशामधील कोन. या ठिकाणी नव्वद अंशाचा कोन घेऊन प्रतिमांची संख्या काढण्यात आलेली आहे.